तर karlyachi bhaji एक अशी आहे जी कुणालाही आवडत नाही, कारण की ती इतकी कडूच लागती. पण मी तुमच्यासोबत आज इतकी छान अशी रेसिपी शेअर करणार आहे ना, ज्याला कारलं आवडत नाही ते सुद्धा खातील, ते पण एक पोळी नाही तर दोन पोळ्या खातील, इतकी टेस्टी लागती karlyachi bhaji. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि ब्लॉगच्या तुम्ही एंडपर्यंत नक्की राहा. हॅलो, हाय, नमस्कार, कशा सर्वजण माहीत असणार तर तुमचं माझ्या preety shubhangi vlog चॅनलवर स्वागत आहे. तर चला आता मी बनवणार आहे karlyachi bhaji. तर कारल्याचं कडू पण घालवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कारल्याला मस्त असं धुवून कट करून घ्यायचं आणि त्यावर त्याला हळद आणि मीठ हे टाकून पाण्यात चांगलं त्याला उकळून घ्यायचं आहे, थोडंसं नरम होईस्तोवर, म्हणजे थोडं अर्धं शिजल्यापर्यंत. आणि त्यानंतर मी त्याला पाण्याखाली मस्त असं धुवून घेत आहे थंड पाण्याखाली. आणि त्यानंतर आपल्याला आता त्याचं हाताने दाबून दाबून पाणी काढून घ्यायचं चांगलं व्यवस्थित. आणि मीठ वगैरे टाकलं का नाही, कारल्याचं कडू पण कमी होत असतं. तर त्यामुळे पहिला आपण ही प्रोसेस करू शकता, किंवा तुम्हाला उकळवायचं नसेल तर तुम्ही कारल्याला चिरून त्याला मीठ वगैरे लावून रात्रीच तुम्ही ठेवून द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी त्याला धुवून आणि चांगलं पाणी काढून मग त्याची भाजी बनवा, अजिबात कारलं कडू होणार नाही. तर ही ट्रिक मी माझ्या मम्मीकडनं शिकलेली आहे. तर सर्व कारल्याचं पाणी असं व्यवस्थित काढून घ्यायचं आणि मी हे भरले कारले कसे करतो आपण त्या प्रकारे मी कापून घेतलेलं आहे, कारण की भरून पण करायचं असेल तर तुम्ही अशाच पद्धतीने करू शकता. फक्त मी कारल्यात भरत नाही, डायरेक्ट मी मसाला तयार करत असते. तर बघूया आपण कोणता कोणता मसाला लागतो. तर सर्वात पहिला तर आपल्याला अद्रक, लसूण, कोथिंबीर हे आपल्याला कुटून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये आणि ते मी कुटून एका साईडला ठेवून दिलेलं आहे. तर मी सर्वात पहिला कढाईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तर मी जेवढी भाजी आहे त्यापेक्षा थोडंसंच म्हणजे जास्त टाकलेलं आहे. आणि तर तेल गरम झाल्यानंतर त्यात आपल्याला टाकायचं आहे जिरे, मोहरी आणि व्हाईट तीळ टाकायचे आहेत आणि त्यांना मस्त असं आपल्याला तडतडून द्यायचं आहे. तर मी आता फ्रीजमधून तीळ काढून घेत आहे, कारण की वरी ठेवली की नाही तीळ त्याला बुरशी लागू शकते, त्यामुळे मी फ्रीजमध्ये ठेवत असते. तर आता तीळ पण टाकून दिलेले आहे आणि जे आपण अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट जी वाटून घेतलेली आहे ना ते आता टाकून घ्यायचे. त्या पहिला मी कढीपत्ता टाकलेला आहे आणि त्यानंतर आता हा जो मसाला केलेला आहे तो टाकून द्यायचा आहे. आणि काहीसुद्धा वेळ लागत नाही, अगदी पटकन होत असते ही भाजी, जास्त वेळ पण लागत नाही. तर आता त्याला थोडंसंच 1-2 मिनटं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर मसाला जोपर्यंत शिजतोय तोपर्यंत आपलं टोमॅटो कापून घेत आहे मी. तो एक मीडियम साईजचा, तो पण जरा चांगला पिकलेला असेल तो चिरून घ्यायचा आपल्याला. आणि आता त्यात टाकायचे आहे आपल्याला मसाले. तर जे सुके मसाले असतात आपले, हळद, धना पावडर, थोडंसं धना पावडर टाकायचं, जास्त नाही, लाल चटणी पावडर, बेडगी मिरचीचे लाल चटणी पावडर आणि आपला जो घरचा मसाला असतो ना काळा मसाला तो टाकायचा आहे, येसूर.
तर सर्व मसाले टाकून झाल्यानंतर त्याला चांगला असे 1-2 मिनटं परत परतून घ्यायचं आपल्याला. आणि त्यानंतर ना आपण जे टोमॅटो कट केलेले आहेत ते टाकून द्यायचे आहेत आणि मस्त असं आता टोमॅटो मॅश करून घ्यायचे 1-2-4 मिनटं बस. आणि थोडीशी मला लाल चटणी पावडर कमी वाटत होती, त्यामुळे मी थोडीशी टाकली नॉर्मली. तर माझी एकीकडे बघा भाजी होत आहे, तोपर्यंत मी माझे जे मसाल्याचे डबे होते ते सुद्धा ठेवून दिले लगेच जिथल्या तिथं, नाहीतर मग काय होतं खूप पसारा होऊन जात असतो. तर आता बघा कारले मी टाकून देत आहे त्यामध्ये आणि कारले टाकून एक परतून घ्यायचं आपल्याला त्याला थोडा उशीर. आणि त्यातच आता मी टाकून देत आहे शेंगदाण्याचं कूट. तर शेंगाचं कूट हे आपल्याला थोडंसंच टाकायचं आहे आणि ते आता व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर सर्वांची पद्धत ही वेगवेगळी असते, पण तुम्ही माझ्या पद्धतीने बनवून बघा. तर हे झाले आता आपले सर्व मसाले आणि त्या व्यतिरिक्त अजून एक मला काहीतरी टाकायचं आहे, त्याने अजून म्हणजे अजिबात आपलं कडूपणा निघून जात असतो कारल्याचं आणि खूप टेस्टी लागतं, असं वाटणारच नाही की आपण कारलं खातोय म्हणून. तर चला तुम्ही ब्लॉगच्या एंडिंगपर्यंत नक्की राहणे, आतापर्यंत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि आता मी मीठ टाकून दिलेलं आहे, मीठ पण आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे, जास्त मीठ टाकायचं नाही कारण की आपण मीठ शिजवताना टाकलेलं होतं त्यामुळे. आणि आता त्यात नॉर्मली पाणी टाकलेलं आहे आणि पाणी टाकून व्यवस्थित आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मग मी त्या कारल्यामध्ये मसाला टाकायचा प्रयत्न करत होती, तर पाणी टाकल्यामुळे कसं आहे मसाला घुसून जात असतो त्यात. आणि आता त्याला आपल्याला झाकून 1-2-3 मिनटं हे करून घ्यायचं आहे, वाफून घ्यायचं आहे. आणि असं मी 2-3दा करून आता बघू शकता तुम्ही पाणी आटून गेलेलं आहे बरंच. आणि आता बघा त्यात आपल्याला काय टाकायचं आहे, गूळ. तर गूळ खूप कमी लोकं टाकत असतील, तर चला तुम्ही एकदा गूळ टाकून बनवून बघा, तुम्हाला असं अजिबात वाटणार नाही की गूळ टाकलेला आहे त्यात, इतकं म्हणजे भारी लागतं आणि कडू तर पूर्ण म्हणजे गायबच होऊन जात असतं त्यातलं. तर आता मी गूळ टाकून एक थोडंसं हलवून घेत आहे. तर गूळ मी जास्त नाही, 1-2 चम्मच एवढं टाकलेलं आहे गूळ. आणि परत मी त्यात थोडंसं पाणी टाकलं आहे आणि पाणी टाकून आता मी त्याला परत झाकून ठेवणार आहे थोडा वेळ. तर अर्धं झाकण आपल्याला थोडंसं उघडं ठेवायचं आहे. आणि एका साईडला मी करून घेत आहे चपात्या. तर ही भाजी मी सकाळी करून घेत आहे, कारण की सकाळी मला डब्याला द्यायची होती ही भाजी त्यामुळे. आणि मी बरंच म्हणजे खूप दिवसानंतर ना कारलं बनवलेलं आज. मला वाटलं नव्हतं म्हणजे इतकं म्हणजे भारी होईल, इतकं भारी झालेलं ना कारलं खूपच. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. तरी म्हणून म्हणलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू मी. तर आता मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि बघू शकता मस्त असं तरी वगैरे पण आलेले. आता कॅमेरा लांब असल्यामुळे व्यवस्थित दिसत नव्हतं आणि कॅमेऱ्यात आणि रिअलमध्ये वेगळीच असते बघा, रिअलमध्ये वेगळंच मस्त वाटत होतं लई.
आता कॅमेरा सर्वच गोष्टी व्यवस्थित असं कॅप्चर करेल असं नसतं. तर दोन्हीकडे माझे हात चालू होते कारण की खूप गडबड होत होती आणि एक तर आज थोडा उशीर झाला होता मला उठायला पण. तर आता बघू शकता माझे कारले झालेले आहेत आणि मी आता टिफिनसुद्धा बांधून देत आहे. तर बघू शकता भाजी कशी मस्त झालेली आहे. आता टिफिन देऊन झाल्यावर एवढी भाजी राहिली होती माझ्याकडं घरात. तर आता व्यवस्थित असं त्याला झाकून ठेवून देणार. आणि आता चला करून घेत आहे किचनची क्लिनिंग वगैरे. तर माझं रुटीन आणि मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि हा महाशिवरात्रीनंतरचा vlog आहे. तर मी टिफिन वगैरे बांधून झाल्यानंतर लगेच आता किचन वगैरे क्लीन करून घेत आहे. जेणे मी कसं आहे आता किचनवरच पोळ्या वगैरे करते, चपात्या, त्यामुळे मग जरा जास्त मेसी होऊन जात असतं किचन, त्यामुळे लगेच त्याच वेळेस करून घेतलं ना बरं पडतं आणि 10 वेळेस आपल्यालाच ते कामं पडत नाही. एक भांड्यामुळे ना खूप भांडे जमा होऊन जात असतात. आपण विचार करतो थोडेसे थोडेसे, त्यामुळे अजून जरा जास्त जमा होऊन जात असतात. त्यामुळे तवाच हाताने म्हणजे पटकन असं करून घेतलं ना टेन्शन नाही राहत. आणि आता चला तुमच्यासोबत मी आता माझी जी मी रोज ड्रिंक घेत असती गरम पाण्याची, तर मी गरम पाणी दररोज मी काही ना काही वेगळं घेत असती. मला आवडतं दररोज वेगवेगळी ड्रिंक करून प्यायला सकाळ सकाळी आणि ते आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं बघा सकाळ सकाळी. आणि सकाळी ह्या गोष्टी पिल्यानं खूपच फायदेशीर असतात. तर मी आज घेत आहे कच्ची हळदी. तर कच्ची हळदी किसून घेतलेली आहे पाण्यामध्ये आणि त्यात मी थोडंसं टाकणार आहे आता अद्रक. तर हे दोन्ही चांगलं असं उकळून घेणार आहे. आणि हळदी तुम्हाला माहितीच आहे किती गुणकारी आहे. हळदीनी म्हणजे आपले जे शरीरातली घाण वगैरे परत काय काय म्हणजे खूप औषधी आहे या हळदी. आणि अद्रकसुद्धा खूप चांगलं असतं फॅट लॉससाठी वगैरे. तर मला जेवढं जमतं तेवढं मी करत असती <laughs> असे. पण मी दररोजचा हा जो माझा ड्रिंक असते ना, मी कधीच चुकून म्हणजे चुकतच नाही माझ्याकडनं कधीच. तर आता थोडीशी कडू लागत होती, तर बघू शकता कसं होतंय.
तर काल होती शिवरात्री आणि आता उपवास सोडायचा आहे, सकाळचा टाइम आहे. आंघोळ वगैरे माझी झालेली आहे आणि आता चला मस्त असं शिरा केलेला आहे देवाला नैवेद्य दाखवायला.
तर बघू शकता मस्त असं मी तुपातला शिरा केलेला आणि मयंकला तो खूपच आवडतो आणि मलासुद्धा आवडतो. खूप दिवस झाले होते बनवला नव्हता. तर आज नैवेद्यामध्ये हे दाखवत आहे सकाळी आणि नंतर दुपारचं जे जेवण असेल ते दाखवेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू.